अभिजित नरेश लंबाडे व सर्व शेतकरी बांधव, चिंचपूर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती यांनी तालुका कृषी अधिकारी धामणगाव रेल्वे यांना निवेदन दिले आहे की गावातील समस्त शेतकरी बांधव, गावात सलग कधी नव्हे असा चिंचपूर येथे वर्ष दोन हजार बावीसमध्ये आणि आता दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार तेवीसला खोलाड नाल्याला भयंकर असा महापूर गेला होता. शेतकरी बांधवांनी पीक विमा काढला असल्यामुळे नियमाप्रमाणे बहात्तर तासात पीक विमा कंपनी यांनी दर्शविलेले टोल फ्री नंबरवरून ऑनलाईन तक्रार केल्या आणि पीक विमा कंपनीने दखल घेऊन त्यांनी विमा प्रतिनिधी यांना पंचनाम्यासाठी पाठविले आणि दिनांक सहा आठ दोन हजार तेवीसला पंचनामेसुद्धा दिले आणि कंपनीकडे पंचनाम्याचा डाटा आणि झालेल्या नुकसानीचा डाटासुद्धा गेलेला आहे. परंतु विमा प्रतिनिधीला शेतकऱ्यांची यादी पाठविली असता कंपनीने post survey ineligible, unverified, late intimation, name detail यासारख्या बिनबुडाच्या त्रुटी काढून कंपनीने शेतकऱ्याला पीक विम्याच्या मदतीपासून चार महिने झाले अद्यापही वंचित ठेवलेले आहे. तरी या त्रुटी दूर करून कंपनीने आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करावी. तसे न झाल्यास शेतकऱ्यांतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची कंपनीने दखल घ्यावी, अशा आशयाचे तालुका कृषी अधिकारी यांना समस्त शेतकरी यांनी निवेदन दिले आहे. यावेळी अभिजित लांबाडे, राहुल बांबल, अनिल लांबाडे, खुशाल लांबाडे, दादारावजी गायकवाड, मुकुंद धामंदे, ज्ञानेश्वर निकम, ज्ञानेश्वर धामंदे, पांडुरंग कारेकार, पियुष लांबाडे इत्यादी शेतकरी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.